समर्थ बहुउद्देशीय विकास संस्था व Nutristar Health Product Private Limited Company आणि समर्थ हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने सुरू असलेल्या नेत्ररक्षा अभियानाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला डोळ्यात औषध वापरण्यासाठी दिलं होतं, बरोबर आहे?
हं.
डोळ्यात घालायचा ड्रॉप, I drop दिला होता, तर तो त्याचा वापर तुम्ही केला, तर तो वा त्याचा वापर झाल्यामुळे तुम्हाला काय त्याचा फायदा झाला असं वाटतंय?
होय होय. हां. केला. डोळ्याला दिसते जरा जरा आणि फक्त चष्मा नाही घालत आता.
हां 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 हां
जडपणा वाटला होता डोळ्याला, त्याच्यामुळे जरा औषध आठ दिवस घातल्यामुळं डोळे आता फ्रेश वाटायला.
फ्रेश वाटायला म्हणजे
हां, हनुमान चालीसासुद्धा वाचू शकते बिन चष्म्याचं.
बिन चष्म्याच तुम्ही हनुमान चालीसा वाच वाचू शकताय.
हं.
म्हणजे याच्यापूर्वी तुम्हाला चष्मा घातल्याशिवाय वाचता येत नव्हतं,
चष्मा घातल्याशिवाय म्हणजे बारीक अक्षर अजिबात मला दिसतच नव्हते.
दिसतच नव्हते. पण आता बाकी विदाऊट चष्म्याचं तुम्ही काय करू शकताय, वाचन करू शकताय.
वाचतो वाचतो. होय होय होय.
एवढा चांगला फरक तुम्हाला ह्या आय ड्रॉपमुळं मिळालेला आहे.
म्हणून पडलं.
तर समाजामध्ये असे अनेक लोकं आहेत की त्यांनाही डोळ्याच्या काही समस्या आहेत, तर त्यांनी हे औषध वापरायला काय हरकत आहे काय?
होय. हं. वापरायला काय हरकत नाही. स त्या हां.
चांगलं आहे. ठीक आहे, ठीक आहे. समाधानी आहे तुम्ही वापर औषध वापरलं.
होय होय, समाधानी आहे ते.